करकंब ते उंबरे करोळे तालुका पंढरपूर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे व चाऱ्या पडल्याने रस्त्यावरील साईड पट्ट्यांचे मुर्मीकरण न झाल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूस वाढलेल्या झाडाझुडपांच्या फांद्यांमुळे या रस्त्यांवरून प्रवास करणाऱ्या ग्रामस्थांसह वाहन चालकांचे हाल होत आहेत. या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत धरूनच वाहन चालवावे लागत आहे. श्रीपूर अकलूज परिसरात जाणारा व्यापारी, शेतकरी, नागरिक, नोकरदार वर्ग, शिखर शिंगणापूर, पंढरपूर या क्षेत्राला जाणारे भाविक याच रस्त्यावरून प्रवास करत असतात. या खराब रस्त्यामुळे मोठा अपघात होऊन कोणी जखमी किंवा मृत होण्या अगोदरच संबंधित ठेकेदार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्यावरील खड्डे व चाऱ्या बुजवणे, साईड पट्ट्यांचे मुरमीकरण करणे, झाडाझुडपांच्या फांद्या काढून वाहन चालकांचा प्रवास निर्धोक व सुरक्षित व्हावा यासाठी ही सर्व कामे लवकरात लवकर करण्यात यावीत, अशी मागणी या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांकडून करण्यात येत आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिक व वाहन चालकांकडून देण्यात आला आहे.